अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि प्रहार जनशक्ती पक्षात अत्यंत चुरशीची लढत होत आहे. भाजपकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे आणि प्रहार जनशक्ती पक्षाकडून दिनेश बुब हे उमेदवार रिंगणात आहेत. अमरावती मतदारसंघात खासदार असलेल्या नवनीत राणा 2024च्या लोकसभा निवडणुकीत जिंकणार का, त्याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. नवनीत राणा यांचा खासदार होण्यापर्यंतचा प्रवास कसा आहे, त्याविषयी माहिती बघू. नवनीत राणा यांचा जन्म 6 एप्रिल 1985 रोजी मुंबईमध्ये झाला आहे. आई वडील हे मूळचे पंजाबचे आहेत. वडील सैन्यात अधिकारी होते. नवनीत राणा यांनी 12वीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर मॉडेलिंग करायला सुरुवात केली. त्यानंतर कौराने दर्शन या कन्नड चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. नवनीत राणा यांचे अनेक चित्रपट आहेत, त्यामध्ये काम केलं आहे. त्यानंतर 2011मध्ये नवनीत राणा यांचा विवाह ravi rana यांच्याबरोबर झाला. त्यानंतर नवनीत राणा यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. ravi rana हे अमरावतीच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. मग नवनीत राणा यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर अमरावतीतून लोकसभेची निवडणूक लढवली. पण या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार असलेले आनंदराव adsulकडून नवनीत राणा यांचा पराभव झाला होता. त्यानंतर 2019मध्ये लोकसभेसाठी शिवसेना भाजप युती होती आणि आनंदराव adsul हे पुन्हा युतीचे उमेदवार होते. नवनीत राणा हे अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या राहिल्या होत्या. त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं पाठिंबा दिला होता. त्यामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना 5,10,000 मतदान झालं होतं. त्यामुळे नवनीत राणा यांचा मोठ्या मतांनी विजय झाला होता. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्या भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तर त्यांना काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांचं मोठं आव्हान आहे. तसेच बच्चु कडू यांनीही नवनीत राणा यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहेत. नवनीत राणा यांना पराभूत करणे हाच आपला अजेंडा आहे, असे बच्चू कडू यांनी म्हणाले. तसेच अमरावती लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल बघितले तर एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे 3 आमदार, प्रहार जनशक्तीचे 2 तर महायुतीचे 1 असे पक्षीय बलाबल आहे. यामुळे राणा दाम्पत्यानं आपल्या काही विरोधकांशी जुळवून घेण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली आहेत. त्यांचे कट्टर विरोधक मानले जाणारे शिंदे गटाचे नेते आनंदराव adsul यांचे सुपुत्र अभिजित adsul यांची भेट घेतली आहे. adsul यांचा या मतदारसंघात चांगला संपर्क आहे. या भेटीमुळे adsul राणा यांना पाठिंबा देणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अमरावती मतदारसंघात भाजपचं कमळ फुलणार का हे 4 जूनला निकालानंतर स्पष्ट होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.